सर्व भाविकांस व आमच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य ग्राहकांस श्री विरेश्वर महाराज छबिना उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक आपला बाजार ग्राहकांच्या पसंतीचे पहिले दालन पत्ता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकासमोर कोटेश्वरी तळे महाड रायगड महाड औद्योगिक क्षेत्रातील महाड उत्पादक संघटना अर्थातच एमएमएतर्फे स्किल डेव्हलपमेंट या उपक्रमाअंतर्गत देण्यात आलेल्या प्रशिक्षणातील पहिल्या बॅचच्या सर्व प्रशिक्षणार्थींना सहा महिन्याचा अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल कुलगुरू श्री कारभारी काळे यांच्या शुभ हस्ते नुकतेच प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी एमएमए सभागृहामध्ये हा प्रमाणपत्र प्रदान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला या कार्यक्रमास डॉ बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरेचे कुलगुरु डॉ कारभारी काळे यांची प्रमुख अतिथी म्हणून विशेष उपस्थिती होती त्यांच्या समवेत व्यासपीठावर एम एम ए अध्यक्ष संभाजी पठारे सीईटीपी चेअरमन अशोक तलाठे संजय दानव डायरेक्टर डीजीटीपीएल पुणे डॉक्टर बाबासाहेब तंत्रशास्त्र विद्यापीठ लोनेरे येथील वरिष्ठ अधिकारी डॉ संगीता मेटकर नीरज अगरवाल यांच्यासह महाड औद्योगिक क्षेत्रातील विविध कारखान्यांचे प्रमुख शिक्षक वर्ग इत्यादी मान्यवर उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने यथोचित स्वागत करण्यात आले महाड तालुक्यात एमएमएच्या माध्यमातून निरनिराळे सामाजिक उपक्रम सातत्याने राबविले जात असतात यामध्ये रुग्णसेवेसाठी फिरता दवाखाना एमएमए हॉस्पिटल कोविड काळात करण्यात आलेले कोविड सेंटर तसेच मार्ग संस्थेमार्फत औद्योगिक क्षेत्रातील सुरक्षा संबंधित महत्त्वपूर्ण कार्य देखील खेल नियमितपणे प्रगतशील असते यासोबतच आता कामगार तसेच विद्यार्थ्यांमध्ये औद्योगिक क्षेत्राच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या अत्यावश्यक व अद्यावत अभ्यासक्रमावर आधारित प्रशिक्षण देण्याच्या दृष्टीने स्किल डेव्हलपमेंट सारखी योजना कार्यान्वित करण्यात आली आहे या योजनेच्या माध्यमातून कामगार कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा बौद्धिक तसेच सामाजिक विकास केला जात आहे जेणेकरून भविष्यात औद्योगिक क्षेत्रासाठी एक चांगला निष्णात कर्मचारी व कामगार वर्ग निर्माण होईल या सहा महिन्याच्या अभ्यासक्रमातील पहिली बॅच नुकतीच पूर्ण झाल्यामुळे या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवर श्री काळे यांनी उपस्थितांशी संवाद साधताना एमएमएच्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले त्याचप्रमाणे भविष्यात एमएमए आणि विद्यापीठाच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम राबविण्याबाबत निश्चितच प्रयत्न केला जाईल असे सांगितले त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करताना नोकरी घेणारे न बनता नोकरी देणारे बना असा मौलिक सल्ला त्यांनी आपल्या भाषणातून दिला एमएमए अध्यक्ष संभाजी पठारे यांनी देखील एमएमएच्या माध्यमातून करण्यात आलेल्या कार्याचा उल्लेख करत काही वर्षांपूर्वी या महाड औद्योगिक क्षेत्राला डर्टी थर्टीचा दर्जा होता परंतु सर्व कारखान्यांना सोबत घेत याच डर्टी थर्टीला थर्टी सीईटीपीच्या माध्यमातून नंबर वन बनवून पर्यावरणाचा ऱ्हास कमी केला असल्याचे सांगून या कामी मेहनत केलेल्या सर्व सीईटीपी सहकाऱ्यांचे विशेष कौतुक केले आणि येणाऱ्या काळामध्ये विविधांगी माध्यमातून समाजकार्याबरोबरच पर्यावरणाचं समतोल आणि नवनवीन प्रशिक्षण अभ्यासक्रमाच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रासाठी चांगले कामगार व कर्मचारी निश्चितपणे निर्माण केले जातील अशी ग्वाही या निमित्ताने दिली या प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी व कामगारांमध्ये सकारात्मक बदल झाला असून त्याचे अनुभव देखील प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांनी यावेळी कथन केले या, के या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन संजय दानव सर यांनी तर आभार प्रदर्शन अशोक तलाठी यांनी केले तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी